नमस्कार, Swadanchi Maifal चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आलू पराठ्यासोबतच आवडीने खाल्ला जाणारा उत्तर भारतातला प्रकार म्हणजे गोबी का पराठा. तो कसा बनवायचा तो आपण पाहणार आहोत आणि सोबत बिगिनर्ससाठी स्टफ पराठ्याऐवजी सोपी पराठ्याची पद्धत मी दाखवते आहे. यासोबत सर्व केलेल्या लोणच्याच्या रेसिपीची लिंकही मी तुमच्यासाठी इथे देत आहे. चला सुरुवात करूया. बाजारात भरपूर मोठ्या प्रमाणात पांढरा फ्लॉवर उपलब्ध आहे. तर पराठ्यासाठी आपण इथे अर्धा किलो म्हणजेच किसून दोन कप भरेल एवढा फ्लॉवर वापरणार आहोत. याचे हिरवे देठ आणि खालचा कडक भाग काढून आपण याचे आपल्याला किसणे सोपे होईल असे मोठे मोठे फ्लॉरेट्स जे आपण अगदी टोकापर्यंत किसणार आहोत असे वेगळे करून घेत आहोत. शक्य असल्यास आधीच हा फ्लॉवर धुवून सुकवून ठेवायचा आणि मग किसायचा, पण आता माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी आता आधी हा फ्लॉवर किसून घेणार आहे आणि त्यासाठी मी ही बारीक किसणी वापरणार आहे, म्हणजे हे जे स्टफ केलेलं मटेरियल पराठ्याच्या बाहेर येत नाही. तर हे फ्लोरेट्स आपण अगदी खालच्या देठापर्यंत किसून घेणार आहोत. हे पहा, दोन कप फ्लॉवर किसून तयार आहे. हा एक्स्ट्राचा फ्लॉवर मी पावभाजीसाठी बाजूला काढून ठेवत आहे आणि खाली जे देठाकडचा भाग आहे कडक तो आपण टाकून देणार आहोत. आता आपण किसताना जे मोठे मोठे फ्लॉवरचे तुकडे निघालेले ते बाजूला करून घेत आहोत. ते आपण दुसऱ्या भाजीत वापरू शकतो किंवा याच पराठ्यात कसे वापरायचे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. फ्लॉवर मिठाच्या पाण्यात उकळून घेण्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये साधारणपणे अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. आता या पाण्याला चांगली उकळी यायला हवी. उकळत्या पाण्यात आपण हा फ्लॉवर घालून अर्धा मिनिट उकळून घेऊया, म्हणजे तो स्वच्छही होईल. कच्च्या फ्लॉवरची जी चव असते तीही निघून जाईल आणि तो किंचित वाफवलाही जाईल. आता गॅस बंद करून हा आपण चाळणीमध्ये उपसून घेऊया. हे पाणी आता आपण जो राहिलेला थोडा जाडसर फ्लॉवर आहे तो उकळून घेण्यासाठी वापरणार आहोत. हा फ्लॉवर आपण या कपड्यावर टाकून घेतोय, म्हणजे एक्सेस पाणी असेल तर ते निघून जाईल. हे तुकडेही आपण अर्ध्या मिनिटांसाठी उकळत्या पाण्यात टाकून लगेच चाळणीत उपसून घेणार आहोत. फ्लॉवरचं पाणी निघतंय, फ्लॉवर गार होतोय, तोवर आपण पुढची तयारी करूया. पराठ्यासाठी इथे आपण दोन कप गव्हाचं पीठ, एक चमचाभर साजूक तूप, अर्धा चमचा मीठ व अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओव्याचा स्वाद चांगला यावा म्हणून आपण तो अशा पद्धतीने हातावर चोळून पिठामध्ये घालून घेतोय. तसेच तूप व मीठ घालून आपण जास्त नरम नाही किंवा कडक नाही अशी कणिक भिजवून घेणार आहोत. साधारणपणे अर्ध्या ग्लासात ही कणिक अशी भिजवून झालेली आहे. ती थोडीशी मळून मी याला तेल लावून आता आपण ही कणिक रेस्ट होऊ देणार आहोत.
तर स्टफिंगमध्ये वापरण्यासाठी आपण तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरं जे पचन सुधारतं, पचनासाठी चांगलं असतं ते घेतलेलं आहे. अर्धा इंच आलं आणि एक इंच मी ताजी हळद घेतलेली आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहोत. पराठ्याचा स्वाद वाढवण्यासाठी यामध्ये आपण मूठभर कोथिंबीर बारीक चिरून आपल्या भाजीमध्ये घालणार आहोत. हे पहा, फ्लॉवर मस्त कोरडा झालेला आहे, त्याचं पाणी सगळं निघून गेलेलं आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तीन टेबलस्पून तेल घालून घेते आहे. मध्ये हिंग घालून घेत आहे. लहान मुलं किंवा वयस्कर मंडळींना हिरव्या मिरचीचा त्रास होऊ नये म्हणून मला ह्या मिरच्या जेवणात तळून वापरायची सवय आहे. तर हा ठेचा आपण इथे तळून घेणार आहोत. आता जो जाडसर फ्लॉवर आहे तो आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. मसाला व्यवस्थित परतला गेल्यानंतर त्यामध्ये आपण किसलेला फ्लॉवर तसेच जो आपण मिक्सरला बारीक करून घेतला तो फ्लॉवर घालून मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये कोथिंबीरही घालून घेऊया आणि यातली वाफ निघून जाण्यासाठी चार ते पाच मिनटं आपण ही भाजी चांगली परतून घेणार आहोत. आता हे फ्लॉवरचं मिश्रण स्टफिंग आपण गार होऊ देऊया. आता आपण ही कणिक जरा तेल लावून मळून घेऊया. ज्यांना स्टफ पराठा जमत नाही त्यांच्यासाठी ही साधी सोपी पराठ्याची रेसिपी मी दाखवते आहे. असा आपण पोळीचा जो गोळा बनवतो त्याच आकाराचा गोळा बनवून घेत आहोत आणि याची पातळसर अशी पोळी लाटून घेऊया. आता ही पोळी आपण पोळपाटाला पराठा चिकटू नये म्हणून उलटी करून घेत आहोत आणि यामध्ये आपण अशा पद्धतीने त्रिकोणी आकारात जेवढा कणकेचा गोळा होता अंदाजे तेवढंच सारण भरून ते व्यवस्थित पसरवून घेत आहोत. या पद्धतीने सारण भरल्याने ते आपल्या पराठ्याच्या प्रत्येक कॉर्नरमध्ये व्यवस्थित पोहोचते. आता आपण अशा पद्धतीने तीनही बाजू एकावर एक ठेवून बंद करून घेणार आहोत. एरवी जो आपला पराठा असतो स्टफ पराठा, त्याचं कवरिंग जाड असल्यामुळे आपण जर तो थोड्या वेळाने खाल्ला तर तो खायला चिकट लागतो आणि त्यात जर सारण सगळीकडे नसेल तर ते अजिबात थंड पराठा खावासा वाटत नाही. म्हणून जर आपण हा पराठा नंतर खाणार आहे, टिफिनमध्ये देणार असू तर हा पुन्हा पीठ लावून चांगला पातळसर असा लाटून मस्त खुसखुशीत असा भाजून घ्यायचा आहे.
आता ज्या तीन बाजू आपण एकमेकांवर ठेवून बंद केल्या होत्या ती बाजू आपण तव्यावर ठेवून भाजायला घेणार आहोत, कारण इथे कणकेचा भाग जास्त आहे आणि तो भाग व्यवस्थित भाजला जाणं आवश्यक आहे. दोन अडीच मिनिटांनंतर आपण हा पराठा उलटवून घेत आहोत. पराठा भाजून झाल्यानंतर त्याची चव एनहान्स करण्याकरता आपण त्यावर चाट मसाला घालून घेत आहोत. हे पहा, आपला मस्त चविष्ट क्रिस्पी असा गोबी का पराठा तयार आहे. हा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण इतर पराठे देखील बनवून घेऊया. काय मग, कशी वाटली आजची ही गोबी का पराठ्याची रेसिपी? मला वाटतं हे पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल आणि तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून पाहाल. बनवल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया मात्र मला कळवायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. Swadanchi Maifal चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.